नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे लवकरच भरणार, मंत्री आदिती तटकरे यांनी दिली माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच राज्यभरामध्ये या अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे कशा पद्धतीने या ठिकाणी भरणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे लवकरच भरणार, मंत्री आदिती तटकरे यांनी दिली माहिती. बघा, राज्यातील महायुती सरकार हे महिलांसाठी अनेक नवनवीन योजना आणत आहेत. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात चर्चा असताना महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी एक नोकरीची सुवर्ण संधी दिली आहे. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार सातशे नव्वद रिक्त पदे हे लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेला आहे. बघा, तब्बल आपल्या राज्यामध्ये अंगणवाडी मदतनीसांची जी रिक्त पदे आहेत त्याची आकडेवारी किती मोठी आहे बघा, चौदा हजार सातशे नव्वद पदे या ठिकाणी लवकरच भरणार असल्याची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. बघा पुढे, या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण किंवा आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची तेरा हजार नऊशे सात रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रांमध्ये सातशे त्र्याऐंशी अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत राज्यातील चौदा हजार सातशे नव्वद मदतनीसांची जी रिक्त पदे आहेत ती भरण्यात यावीत अशा सूचना हे सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत, असेही आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. बघा, याबाबतची जी जाहिरात आहे ते लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत असेही आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. बघा, दरम्यानच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपये बँकेच्या खात्यावर जमा होणार आहेत. राज्य सरकारकडून थेट महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहेत. मात्र काही महिलांना बँकेमध्ये खाते नसल्याने त्यांना अडचण येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर ज्या महिलांनी अजूनही ज्या महिलांची अजूनही बँक खाती नाहीत त्यांना सहकार्य करत बँकांना खाते उघडून देण्यासाठी सहकार्य करावे आणि तसे आदेश देखील बँकांना आदिती तटकरे यांनी दिले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आपल्या राज्यामध्ये चौदा हजार सातशे नव्वद मदतनीसांची जी रिक्त पदे आहेत ती पदे या ठिकाणी भरण्यात यावा, यासाठी सर्व जिल्हा प्रकल्प स्तरावर या ठिकाणी ही माहिती आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. मग एकूणच ही सो मोठी भरती असणार आहे. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे लवकरच या ठिकाणी भरली जाणार असल्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.